हॅलो फ्रेंड्स, घरच्या टेस्टी खाण्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ज्वारीच्या पिठाचे मिक्स व्हेज थालिपिठ आणि एवढे टेस्टी लागतात ना हे थालिपिठ आणि सोपीसुद्धा रेसिपी आहे, हेल्दी आहे, सोपी आहे आणि वरून झटपटसुद्धा होते. तर चला सुरुवात करूया सगळ्यात आधी आपल्या रेसिपीला. तर त्यासाठी आपण कढी बनवून घेऊ. कढीसोबत खूप छान लागतात. एका कढईमध्ये 2 चमचा इतकं तेल घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी, मोहरी तडतडली की त्यामध्ये हिरवी मिरची, जिरं, लसण याची 1 चमचा पेस्ट टाकायची आहे. त्यानंतर थोडंसं कढीपत्ता, अर्धा चमचा हळदी पावडर, 1 मिनिटापर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. मसाला भाजलेला आहे, त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. आपल्या दहीच्या क्वांटिटीनुसार तुम्ही मीठ ॲड करून घ्या आणि यामध्ये मी फेटलेलं दही ॲड करून घेतलेलं आहे. आता 1 मिनिटापर्यंत व्यवस्थित आपण फेटून घेऊ, मिक्स करून घेऊया पूर्ण. आणि गॅसची फ्लेम मी बंद करून घेतलेली आहे, कारण की दही फुटू शकते. बिना पिठाची दही असल्यामुळे पीठ लावून जर दही आपण कढी बनवली तर फुटत नाही, पण मी डायरेक्ट दहीला फोडणी घातला आहे. आणि या पद्धतीने जर तुम्ही कढी बनवली ना तर एवढी अप्रतिम लागते, खूप चवदार लागते. तर या पद्धतीने बनवून बघा, पराठ्यासोबत वगैरे खूप टेस्टी लागते. वरून भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आणि आपली दह्याची कढी बनवून तयार झाली आहे. आता लगेच आपण थालीपीठसाठी पीठ लावून घेऊया. त्यासाठी इथे मी 2 कप इतकं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चमचाभर चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि त्यामध्ये मी एक मीडियम साईजची गाजर बारीक चिरून घेतलेली आहे, 2 मीडियम साईजचे कांदे छान बारीक चिरून घेतलेली आहे. त्यासोबतच आपल्याला एक मीडियम साईजची शिमला मिरचसुद्धा बारीक चिरून घ्यायची आहे. थोडंसं आपल्याला कोथिंबीरसुद्धा चिरून घ्यायचं आहे. यामध्ये जे व्हेजिटेबल्स तुमच्याकडे नाही आहे ते नाही घातलं तरी चालेल, पण जे अवेलेबल आहे घरामध्ये तेवढं टाकूनही तुम्ही व्यवस्थित असे थालिपिठ करू शकता. तर माझ्याकडे जेवढे अवेलेबल होते तेवढे मी टाकलेले आहे. तुमच्याकडे जर बीटरूट असेल तर तुम्ही तेही यामध्ये ॲड करून घेऊ शकता. बघा, मी सगळे व्हेजिटेबल्स यामध्ये ॲड करून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण थोडंसं हिरवी मिरची, जिरा आणि लसणाची पेस्टसुद्धा ॲड करून घ्यायची आहे, 2 चमच इतकी. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. मी ते 2 चमच इतकं ॲड केलेलं आहे, कारण 2 कप इतकं आपण ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे. आता सगळं हा मिक्स करून घेतलेला आहे. थोडंसं आपल्याला 2 चिमूट इतकं ओवा ॲड करायचं आहे हाताने क्रश करून. आणि ज्या लोकांना शुगरचा प्रॉब्लेम आहे, रोज रोज ज्वारीची भाकर खाऊन त्रासले आहेत, त्यांच्यासाठी तर ही रेसिपी खूप छान होणार आहे. एकदा नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि या पद्धतीनं बनवून बघा. इथे मी चम्मचने पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे पिठामध्ये सगळे व्हेजेस आपले. आता मी उकळून घेतलेलं आहे पाण्याला, छान असं उकळवून घ्यायचं आहे पाण्याला आणि ज्वारीच्या पिठामध्ये असं ॲड करून घ्यायचं. तर पाणी थोडं थोडं कमी ॲड करायचं आहे, जास्त पाणी आपल्याला इथे ॲड करून घ्यायचं नाही आहे. या प्रकारे आपल्याला थोडं थोडं इथं पाणी ॲड करायचं आहे आणि मिक्स करत जायचं आहे. छान असा कडक आपल्याला इथं पीठ मिक्स करायचं आहे, खूप असं पाणी ॲड करायचं नाही आहे, कारण परत आपल्याला मळताना पाण्याचा हात घेऊनच पीठ मळावा लागतो.
तर अशा प्रकारे आपल्याला गरम पाणी ॲड केल्याने व्यवस्थित पीठ मळता येते आणि पिठाला छान असं चीक येते, म्हणून मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. किंवा ज्वारीची भाकर करताना सुद्धा गरम पाण्याचाच वापर करायचा. तर अशा प्रकारे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून मी गोळा करून ठेवले आहे बाजूला. त्याच्यातला थोडासा भाग घेतला आहे बघा अशा प्रकारे आणि थोडं थोडं पाण्याचं, थंड पाण्याचा हात घ्यायचा या वेळेवर आणि थोडं थोडं आता थंड पाण्याचा हात घेऊन त्याला व्यवस्थित असं पीठ मळून घेणार आहे. पीठ छान मळून घ्यायचं, एकदम मऊसूत पीठ करून घ्यायचं आपल्याला. छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि अशा प्रकारे आपल्याला इथं मळून घ्यायचं आहे. बघा मी छान पीठ मळल्यानंतर त्याला अशा प्रकारे एक गोळा तयार करून घेत आहे, गोल शेपमध्ये करून घेते बघा अशा प्रकारे. आणि ते पीठ छान असं आपला मऊ झालेला आहे, गोल झालेला आहे. आता त्याला व्यवस्थित शेप दिल्यानंतर त्याला अशा गोल याच्यामध्ये मी हाताने करून घेणार आहे. आता लगेच मी तुम्हाला पीठ आता पिठाची पोळी थापूनसुद्धा दाखवते. तर एका साईडने आपल्याला छान असं कोरडं पीठ लावायचं आहे, सुक्कं पीठ लावायचं आणि पोळपाटावर व्यवस्थित असं फिरवत आपल्याला पोळी इथे लाटून घ्यायची आहे भाकर. तर तुम्हाला ही या पद्धतीने जमत नसेल तर एक कापड घ्या कॉटनचा खाली किंवा एखादी रुमाल घ्या आणि त्यावर थोडंसं पीठ टाकून तुम्ही या प्रकारे सुद्धा भाकरी थापून घेऊ शकता. तर मला सवय आहे, आमच्या इथे ज्वारीची भाकर रोज नाही पण संडेला वगैरे केली जाते, तर सवय असल्यामुळे व्यवस्थित अशी भाकर बनवता येते. तर तुम्हाला जर भाकरीची सुद्धा स्पेशल रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुमच्यासोबत तेही शेअर करीन. तर या प्रकारे आपल्याला व्यवस्थित इथे थालिपिठ थापून घ्यायचे आहेत. थालिपिठ व्यवस्थित थापून तयार झाले. आता यामध्ये सगळा वेजीस असल्यामुळे व्यवस्थित म्हणजे असं थापता येत नाही किंवा चिरा जात आहे कोणत्याने, पण बाजूला चिरा जात आहे, पण थोडंसं त्याला व्यवस्थित असं चिपकून घ्यायचं. आणि इकडे तवा गरम करण्याकरिता ठेवलेलं होतं, तवा व्यवस्थित गरम झाला आहे. आता त्यावर मी थापून घेतलेली थालिपिठ टाकून घेते आणि वरून थोडंसं पीठ असल्यामुळे त्याला पाण्याचा हात फिरवायचा आहे. पाण्याचा हात फिरवल्याने ते पांढरे दिसत नाही किंवा लालसर होत नाही, वरून लाल होतात, त्यासाठी असं पाण्याचा हात फिरवून घ्यायचं. छान 2 मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचं आणि शिजवून झाल्यानंतर त्याला आपल्याला पलटून घ्यायचं आहे. आता आलटून पलटून दोन्ही साईडनं छान असे भाजून घ्यायचे आपल्याला थालिपिठ. तर तुम्हाला जर तेल आवडत असेल तर तुम्ही तेलसुद्धा थोडंसं यावर लावू शकता. मी थोडंसं तेलाचं प्रमाण लावणार आहे, तेलाऐवजी तुम्ही तूपसुद्धा लावू शकता यावर. थोडंसं तेल लावल्याने कसं थालीपीठची चव वाढते आणि ज्वारीची असल्यामुळे तर आणखी जास्त छान लागते. तर थोडंसं अशा प्रकारे तेल लावायचं आणि तेल लावल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला अलटून पलटून दोन्ही साईडनी छान असे थालिपिठ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तव्याला अजिबात चिपकत नाही किंवा तुटत नाही आणि खायला तर खूप टेस्टी लागतात, वरून हेल्दीसुद्धा आहे. तर जर तुम्हाला शुगर वगैरे असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा.
बघा, अशा प्रकारे मी अलटून पलटून दोन्ही साईडने छान असे सगळेच थालिपिठ इथे बनवून घेतलेले. अजिबात पांढरे पडत नाही किंवा काहीही होत नाही, खूप टेस्टी बनवून तयार होतात. तर अशा प्रकारे एक एक करून सगळे थालिपिठ मी तयार करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला ही झटपट होणारी आणि एवढी चविष्ट हेल्दी अशी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला माझ्या या रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला सर्वसुद्धा करून दाखवलेला आहे. बघा, छान असे थालिपीठसुद्धा सर्व केलं आहे. मस्त झणझणीत मिरच्या हिरव्या भाजून घेतलेल्या आहे आणि आपली इथे कढीसुद्धा तयार आहे. तर या पद्धतीचं जेवण तुम्हाला कसं नाही आवडणार किंवा कोणाला कसं नाही आवडणार, तर तुम्ही नक्की बनवून बघा. जर रोज रोज भाकरी खाऊन कंटाळा आले असेल तर नक्कीच ट्राय करा आणि जर ही रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.